नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe. प्रथमतः तुम्हाला विजयादशमीच्या व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसरा आहे, तर आज आपण आपल्या आज दसऱ्याची पूजा करणार आहोत आणि आपल्या गाडीची पूजा करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी दसऱ्याला ज्या गोष्टींची पूजा करतात त्या गोष्टी मी मांडणी करून घेतलेली आहे. आपल्याला जे साहित्य लागतं तेवढं सगळं, देवीचं सरस्वती लक्ष्मी पूजेचा फोटो आहे, तर सरस्वतीचा फोटो आहे आणि इकडे अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. तर मग चला आता आपण यांची पूजा करून घेऊया. मंडळीनो, दसरा म्हणजे काय? तर दसरा म्हणजे अश्विन शुद्ध दशमी हा सण विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, जो प्रभू रामाने रावणाचा वध करून मिळवलेल्या विजयाचा प्रतीक आहे. तसेच या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले होते. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवितो आणि नवरात्रोत्सवाचा शेवट दिवस असतो. रावणावर विजय करून प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून माता सीतेला सुखरूप परत आणले. तो दिवस अश्विन शुद्ध दशमी होता, म्हणून या दिवसाला विजयादशमी असे म्हणतात. देवी दुर्गाने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले, त्यामुळे या दिवसाला विजयादशमी म्हटले जाते. धर्म दसऱ्याचा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय आणि धर्माचे रक्षण करण्याचे प्रतीक मानला जातो. हा सण नवरात्रोत्सवाचा शेवट असतो आणि दुर्गापूजेचा समारोपही याच दिवशी होतो. आता पारंपरिक सर परंपरा म्हणजे या दिवशी आपट्याची पाने, सोने म्हणून एकमेकांना लुटण्याची परंपरा आहे, ज्याद्वारे सोन्याची देवाणघेवाण केली जाते. या दिवशी लोक नवीन कपडे घालतात आणि एकमेकांना भेट देऊन सण साजरा करतात. अनेक ठिकाणी शस्त्रपूजन करण्याची प्रथा देखील दसऱ्याला दिव दसऱ्याच्या दिवशी असते. असा आहे सण. तर मंडळींनो, आता आपली घरातली पूजा झालेली आहे, तर आपण बाहेर जाणार आहोत आपल्या गाडीची पूजा करायला. तर मग आपण चला बाहेर जाऊया. मंडळींनो, आपण पोहोचलेलो स्पॉटवर. इथे हा आमचा मैदान आहे, इथे दसरा होता आणि ह्याच मंडळ मैदानात आम्ही दरवर्षी आम्ही सगळ्या आमच्या मित्रांच्या मंडळातल्या गाड्या सगळ्या इथं उभ्या करतो आणि एकत्रच पूजा करतो. आणि इकडे बघू शकता आमचे शेलार मामा पूजा करतायत.
आणि इकडे आमची मंडळी आलेली आहे पूजा करायला. आणि आमच्या दुधाने काकी पूजा करून निघालेले आहेत, त्यांना घाई होती लवकर म्हणून त्या लवकर निघालेल्या आहेत.
उपासना करायचे.
तर त्या त्यांच्या पूजा करून चालले आहेत. आमची मंडळी आलेली आहे पूजा करायला. आणि बघू शकता, ही करण दुधानेची गाडी, ही आक्कीची गाडी, ही आपली लालपरी, ही अर्जुनची गाडी, ही किरणची गाडी आणि ह्या आमच्या आमच्या एरियातला अंबानी, त्याच्या तीन गाड्या <laughs> आणि त्याची मागची गाडी. आणि आम बागेत बघू शकता, हा बाळा पूजा करतोय एकटा एकटा, काय आवाज देत नाही. पेढे बिडे आणलीस तर देऊ शकतोस, काय हरकत नाही. <laughs> इकडे आपल्या अभि काका पूजा करतायत. चला आता आपण आपल्या लालपरीची पूजा करून घेऊया. आता आपण की मंडळींनो, आता आपण आपल्या लालपरीची पूजा करून घेऊयात. तर मग या पूजा करायला. मंडळींनो, काही दिवसापासून रील्स येत आहेत की गाड्यांची पूजा का करतात, रामाने रावणाला मारलं तर गाड्यांच्या पूजेचं काय, या दिवशी गाड्यांची पूजा का केली जाते, असे काही प्रश्न रील्सवर येत आहेत. तर माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगू इच्छितो की जसं रामाने रावणाचा आणि देवी दुर्गाने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, यासाठी की हा सण वाईटावर चांगल्याचा विजय व्हावा, म्हणजेच ह्या नऊ दिवसात सगळ्या वाईट शक्तीचा नायनाट व्हावा आणि आपल्या आयुष्यात एक नवीन दिवस चालू होतो. तो दिवस म्हणजे दसरा. आणि हा दिवस नवीन कामे करण्यासाठी अत्यंत शुभ असतो. तर याच दिवशी आपण नवीन वाहनं आपल्या घरी आणतो म्हणून त्यांची पूजा केली जाते. आणि हीच वाहने आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची असतात. जसं ह्याच वाहनांमुळे काहींच्या घरातल्या चुली जळतात तर आपल्या आयुष्यातला रोजचा प्रवास बनतात. म्हणून ह्या प्रवासात त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ नये. जसं की श्रीरामाच्या आयुष्यातलं संकट रावण होता, तसं काही आपल्या वाहनांच्या आणि आपल्या वाट्यात अशी संकटं येऊ नये म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या वाहनांची पूजा करतो. आणि ही प्रथा खूप वर्षांपासूनची आहे. तर मंडळींनो, ही आहे माहिती जी माझ्या अभ्यासानुसार तुम्हाला सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. जर माझं काही चुकलं असेल या माहितीनुसार तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन माहिती तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मग चला पुढे कंटिन्यू करूया.
या इकडं, नंतर वाटा दाखवा.
मेवनेश मेवनेश साहेब
शी कचऱ्यात. इकडे या इकडं.
बस ना, हो बस काय.
नमस्कार मंडळी, अ, आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आज अ, देवीचं विसर्जन सुद्धा आहे, त्याच्यामुळे ब- अ, विसर्जन होण्याची तयारी सही तयारी चालू आहे. आणि या साईडला बघू शकता तुम्ही, सगळी मंडळी आपापल्या गाड्यांची वाहनांची पूजा करतायत आणि अ, सगळे मस्त आनंदात आहेत, सगळा सण साजरा करतायत. इकडे कांबळे फॅमिली, धोत्रे फॅमिली पूजा करते आणि दा- सोना वाटताना. हा रुहान आहे, रुहान आलाय ऐरोलीवरून. हॅपी दसरा,
नको नको.
धन्यवाद. Happy Dasara, happy Dasara. या आहे विभा, या आहे आयु, पाया नाही पडायचं. Happy Dasara, happy Dasara, happy Dasara. इकडे बाळा, इकडे आमच्या अंबानी एरियातले प्रशांत परब फोटो काढताना दिसत आहेत. ही त्यांची छोटीशी परी. आणि इकडे विसर्जनचं काम चाललेलं आहे, विसर्जनची तयारी चाललेली आहे. इकडे फटाके वगैरे वाजतायत. मस्त आनंद आणि जल्लोष चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे गाड्या कशा आम्ही सिस्टमॅटिक लावतो गाड्या आणि सगळे एकत्र पूजा करतो. आमच्या एरियामध्ये आम्ही सगळे एकत्र पूजा करतो. ही धोत्रे काकांची गाडी आहे, ही कांबळे काकांची गाडी आहे, ही पाव्याची गाडी आहे, ती शेलार मामांची गाडी आहे, तिकडे बाळाची गाडी आहे. सगळे आमच्या एरियात सगळ्यांच्या गाड्या आहेत तिथे आणि आम्ही एकत्रच अशा गाड्या लावून पूजा करत असतो दरवर्षी. आणि इकडे आमची सगळी गँग गाड्यांची. आणि ह्या तीन चिमण्या.
तर मामांकडून आपल्या सगळ्यांना, आपल्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला एक शुभेच्छा येत आहेत, त्यांची एक इच्छा आहे. तर मामा बोला तुम्ही.
सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद मामा, धन्यवाद तुमच्या. मंडळींनो, आता पूजा वगैरे करून आम्ही घरी घरी आलेलो आहोत. तर मग आता घरी वगैरे येऊन आता सगळे आता आवरावरी करूया आणि मग सगळं होऊया. तर तुम्ही पूजा बघितलीच असेल कशी आम्ही केली वगैरे. तर पूजाची माहिती तुम्हाला जेवढी माझ्याकडून देता आली तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. जर त्या माहितीमध्ये माझं काही चुकलं असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Tata, bye bye.